नमस्कार, Pranita's Recipe Marathi मध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण Diwali special बिना भाजणीची अतिशय सोप्या पद्धतीने कुरकुरीत चकली कशी बनवायची ते बघणार आहोत. ही चकली करायला फार सोपी आहे, फारशा पूर्वतयारीची गरज नाही. बघू शकता चकली किती छान अशी कुरकुरीत झालेली आहे. चला तर वेळ न घालवता ही खुसखुशीत कुरकुरीत अशी चकली कशी बनवायची ते बघूया. पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चकली बनवण्यासाठी साहित्य बघूया, वाटीच्या प्रमाणात आणि वजनी प्रमाणात सुद्धा. इथे आपण जाड पोहे घेतलेले आहेत 70 ग्रॅम. या प्रकारे जर तुमच्याकडे वजन काटा नसेल तर तुम्ही वाटीचं प्रमाणसुद्धा वापरू शकता. सोबतच 50 ग्रॅम डाळवं घेतलेलं आहे, म्हणजे एक वाटी पोहे आणि अर्धी वाटी डाळवं आहे. त्याच वाटीने तांदळाचं पीठ घ्यायचं 1.5 वाटी, वजनी प्रमाणात 150 ग्रॅम तांदळाचं पीठ आहे. या पिठामध्ये मोहन घालण्यासाठी 30 ग्रॅम म्हणजे पाव वाटीपेक्षा थोडं कमी तेल घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने आपल्याला 2 वाट्या पाणी घ्यायचं आहे. घेतलेलं डाळवं आणि पोहे आपल्याला कढईमध्ये छान असे भाजून घ्यायचे आहे एक 2 ते 3 मिनिटांसाठी, म्हणजे यातील दमटपणा निघून जाईल. आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे आहे, तर याची पावडरसुद्धा खूप छान तयार होईल. त्याचप्रमाणे इथे आपण एक छोटा चमचा जिरं, 2 लवंगा आणि 3 मिरे घेतलेले आहेत, ते सुद्धा भाजून या पोहे आणि डाळव्यात घालायचे आहेत आणि मिक्सरला याची छान अशी बारीक पावडर करून घ्यायची आहे. पावडर आता चाळणीने अशी चाळून घ्यायची, म्हणजे यामध्ये जर मोठे कण असतील तर ते वरती राहतील चाळणीवरती. यातच आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि हे पीठ आता चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण घेतलेलं 30 ग्रॅम तेलाचं मोहन छान असं कडकडीत गरम करून घालायचं आहे. सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्यायचं, त्यानंतर हाताने हे तेल पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. तेल संपूर्ण पिठाला चोळून झाल्यानंतर या प्रकारे हातात म्हणजे मुठीमध्ये घेतल्यानंतर असा थोडा गोळा झाला पाहिजे, म्हणजे यावरून आपलं हे मोहन या एवढ्या पिठासाठी परफेक्ट झालेलं आहे. या चकलीच्या पिठामध्ये आता काही मसाले घालूयात. इथे सर्व साहित्य हे मी या चमच्याने मोजून घेतलंय. या चमच्याने पाऊण चमचा लाल तिखट आहे, 1.5 चमचा तीळ आहेत, अर्धा चमचा जिरे, पाऊण चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, 2 लवंगा, 3 मिरे आणि पाऊण चमचा मीठ घेतलेला आहे.
आता आपण लवंग आणि मिरे पोह्यांसोबत बारीक केलेलेच आहेत. उरलेले जे मसाले आहेत ते आता या पिठामध्ये आपल्याला घालायचे आहेत. सोबतच आपण इथे पाव चमचा ओवासुद्धा घातलेला आहे. ओव्यामुळे चकलीची टेस्ट खूप छान येते. तीळ थोडे जास्तच घ्यायचे, 1.5 चमचा तीळ यासाठी पुरेसे आहेत. तिळामुळे चकली खूप छान लागते. आता हे सर्व साहित्य या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आता आपण घेतलेलं 2 वाट्या गरम पाणी यामध्ये घालायचं आहे. पाणी छान उकळून घ्यायचं. या पिठामध्ये संपूर्ण 2 वाट्या पाणी घालायचं आणि या प्रकारे चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर झाकण ठेवून एक साधारण 15 मिनिटांसाठी याला असंच ठेवून द्यायचं आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर बघा या प्रकारे हे पीठ आणि पाणी व्यवस्थित असं मिक्स करून याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करत राहायचं म्हणजे आपोआप हा गोळा व्यवस्थित असा तयार होतो. लागल्यास यामध्ये आपण 2-3 चमचे पाणी घालू शकता, कारण हा गोळा आपल्याला जास्त कडक पण नको आहे, या प्रकारे सॉफ्ट हवा. तर इथे मला 2 वाट्यांच्या वरती 4 ते 5 चमचे पाणी लागलेलं आहे आणि असा मऊसूद गोळा आपण बनवून घेतलेला आहे. अशा मऊसूद गोळ्याच्या चकल्या छान येतात, म्हणजे त्या तुटत नाहीत. आता साचा घेतलाय आपण, साच्याला थोडं तेल लावून घेतलंय आणि त्यामध्ये आपल्याला या प्रकारे हा गोळा घालायचा आहे आणि याच्या आपल्याला आता चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. उरलेला गोळा या प्रकारे आपल्याला झाकून ठेवायचा आहे. आता एका प्लेटमध्ये आपल्याला या सर्व चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. एकाच वेळेस सर्व चकल्या पाडून घेतल्या म्हणजे आपल्याला तळायला सुद्धा सोपं जातं. बघा चकली अगदी सहज पाडली जात आहे आणि खूप छान असे काटे या पिठाला येत आहेत, कारण आपण जे मिश्रण आहे ते व्यवस्थित अगदी पाण्याचं योग्य प्रमाण घेऊन बनवलेलं आहे. चकल्या तळण्यासाठी आता आपण गॅसवर एका कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे. आता या प्रकारे झाऱ्यावर एक एक चकली आपल्याला या पद्धतीने उचलायची आहे आणि अगदी कोमटपेक्षा गरम तेलामध्ये ही चकली आपल्याला घालायची आहे. त्यापूर्वी आपण या प्रकारे थोडासा चकलीचा तुकडा घालून बघायचा तेलामध्ये. तो जर अगदी चटकन वरती आला म्हणजे आपलं हे जे तेल आहे ते चकली तळण्यासाठी अगदी परफेक्ट आहे. बघा, तर आता आपण झाऱ्यावर घेतलेली चकली हळूवार या तेलामध्ये सोडायची आहे आणि 1 ते 1.5 मिनिटांपर्यंत ही चकली अशीच तळत ठेवायची आहे. हिला पलटवायचा प्रयत्न करायचा नाही. जसजशी ती थोडी तळून तयार होईल तसतशी ती कडक होईल आणि त्यानंतर आपल्याला ती पलटवायची आहे. जर आपण चकली लगेच पलटवायला घेतली तर ती तुटू शकते. बघा, चकली एका साईडने तळल्या गेली की हलकी होऊन ती वरती येते. मग आपण पलटवून या प्रकारे दुसऱ्या बाजूने सुद्धा तिला तळून घ्यायची आहे. आणि हे सर्व बुडबुडे थांबले म्हणजे चकली छान तळल्या गेलेली आहे. आपल्याला जर डार्क ब्राऊन रंगावर चकली तळायची असेल तर थोडं बुडबुडे थांबल्यानंतर सुद्धा थोडी तळत ठेवायची, म्हणजे रंग डार्क येतो. आता या पद्धतीने आपली ही चकली गोल्डन ब्राऊन रंगावर तळून तयार झालेली आहे. याच पद्धतीने उर्वरित सर्व चकल्या आपण तळून घेऊया.
इथे सर्व चकल्या आपण तळून घेतलेल्या आहेत. एवढ्या प्रमाणामध्ये आपल्या 25 चकल्या तयार झालेल्या आहेत. फार कुरकुरीत झालेल्या आहेत आणि भरपूर असे काटे चकलीला आलेले आहेत. फार सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, वाटीच्या आणि वजनी प्रमाणात सुद्धा, त्यामुळे चुकण्याची अजिबात भीती नाही. या दिवाळीला ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि केल्यानंतर तुमचे अनुभवसुद्धा नक्की शेअर करा. ज्यांना भाजणीची चकली बनवणे कठीण वाटते किंवा वेळ फार कमी आहे आणि कमी वेळात चकली बनवायची आहे तर त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. अगदी विकतच्या चकलीला सुद्धा मागे पाडेल इतकी ही टेस्टी चकली आहे. अजिबात नरम होत नाही आणि परफेक्ट 100% कुरकुरीत होते. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा दिवाळी स्पेशल रेसिपीमध्ये. तुम्हाला जर यापुढे आणखी माझ्याकडून दुसरी रेसिपी बघायची असेल दिवाळी स्पेशल तर ती तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. ती रेसिपी मी अपलोड करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ही चकली बघा एवढी कुरकुरीत होते की अगदी म्हातारे व्यक्तीसुद्धा सहज खाऊ शकतात. एकदा बनवून ह्या चकल्या आपण डब्यात भरून ठेवल्या तर साधारण आपण 3 हप्ता ते 1 महिन्यापर्यंत खाऊ शकता. आणि बघू शकताय चकली अजिबात तेलकट झालेली नाही आहे आणि कुरकुरीत तर बघा अगदी विकतच्या चकलीला किंवा भाजणीच्या चकलीला लाजवेल इतकी आहे. यामध्ये जे पदार्थ आपण वापरले ते सर्व पौष्टिकच आहेत, त्यामुळे आयत्या वेळेस किंवा तुम्हाला कमी वेळ असेल त्यावेळेस तुम्ही चकली नक्की ट्राय करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा दिवाळी स्पेशल रेसिपीमध्ये. धन्यवाद.